नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे तिरुपती तिरुमलाचे लाडू प्रसादम् म्हणून खायचे की नाही. मित्र हो, आजच्या नाटकात चार पात्र आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे दोन न्यायमूर्ती गवई आणि विश्वनाथम, आंध्रचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आणि तिरुपती तिरुमलामध्ये जो देव वसलेला आहे तो व्यंकटेश्वर. प्रसंग काय आहे? मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू काही दिवसापूर्वी असं म्हणाले की आधीचं सरकार लोकांच्या प्रश्नांविषयी, भावनांविषयी, श्रद्धांविषयी तेवढं जागरूक नव्हतं. त्याचा लाभ घेऊन, अपलाभ घेऊन काही समाजकंटकांनी तिरुपती तिरुमला म्हणजे बालाजीचं जे देऊळ आहे त्याच्या प्रसादात काहीतरी गडबड घोटाळा केला आहे असं संशय येतोय. प्रत्येक दिवशी हजारो हजारो म्हणजे कितीतरी हजारो लाडवांचा प्रसाद या देवळाच्या वतीनं वाटला जातो. तर हा लाडू करताना, सिद्ध करताना जे तूप वापरलं जातं त्यात गाईची चरबी आहे आणि भेसळ आहे आणखीन काही असा संशय आहे आणि आम्ही त्याची चौकशी करणार आहोत असं वक्तव्य नायडू यांनी केलं होतं. नायडू यांच्या आधी आंध्रमध्ये काँग्रेसचं सरकार होतं. नायडू हे आता मला वाटतं NDAमध्ये आहेत आणि त्यांचा तेलुगू देसम आहे पक्ष. त्यानंतर मग समाजातल्या प्रतिष्ठित व्यक्तींनी सुब्रमण्यम स्वामी, इतिहासकार विक्रम संपत, सुदर्शन TV news TVचे सुरेश चव्हाणके, नंतर आध्यात्मिक गुरु दुष्यंत श्रीधर वगैरे प्रभृती पुष्कळ लोकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आणि तुम्ही यात लक्ष घाला आणि नक्की काय आहे ते लोकांना कळू द्या अशी विनवणी केली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं दखल घेतली आणि काल त्याची सुनावणी चालू असताना मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांना उद्देशून सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असं म्हणाले की तुम्ही चौकशी समिती नेमले ना, मग तिचं इतिवृत्त, तिचे निष्कर्ष येण्यापूर्वी तुम्ही असं प्रसादामध्ये काही भेसळ आहे आणि वगैरे असं का म्हणालात?
तुम्ही नेते आहात, घटनादत्त पदावर तुम्ही विराजमान झालेले आहात, तर तुम्ही संयम बाळगायला पाहिजे, कारण लाखो लोकांच्या भावना या देवळाशी निगडीत आहे, त्याच्याशी असा खेळ खेळणं बरोबर नाही. तुम्ही देवाला मध्ये का आणले? तुमच्या राजकारणामध्ये तुम्ही देवाला का आणलं, असा सर्वोच्च न्यायालयानं मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारलेला आहे. तुम्ही संयम बाळगायला हवा होता. आता याच्यामध्ये चंद्राबाबू नायडू यांचं समर्थन करण्याचा प्रयत्न अजिबात नाही. त्यांनी संयम बाळगला असता तर बरं झालं असतं, पण मग त्यांनाही काहीतरी बाजू असेल ती समजून घेण्याचा केवळ हा प्रयत्न आहे. हिंदूंमध्ये जी जागृती होते किंवा हिंदूंना गृहीत धरून फसवण्याचा जो प्रकार होतोय तो त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांना कदाचित सात्विक संताप आला असेल आणि मग त्यांना राहवलं नसेल आणि त्यांनी विधान केलं असेल, पण ते विधान करून थांबले नाही आहेत. त्यांनी विशेष चौकशी समितीसुद्धा नेमलेली आहे आणि त्यांनी कोणाकडे असं आधीच्या सरकारानं तर दुर्लक्ष होतं असं म्हटलंय, पण प्रत्यक्ष कोणा व्यक्तीवर किंवा काही असे आरोप केलेले नाहीत. त्यामुळे हा विषय मोठा आहे, तर तो नीट समजून घेतला पाहिजे, पार्श्वभूमी सकट. चंद्रबाबू नायडू हे बेफाम विधानं करण्यासाठी आपल्याकडे जसं जितेंद्र आव्हाड, संजय राऊत हे प्रसिद्ध आहेत की कुठल्याही विषयात आपल्या पक्षाचा फायदा कसा होईल आणि विरोधी पक्षाचं नाक कसं कापलं जाईल हे बघायचं आणि वाटेल ती विधानं करायची, खऱ्या खोट्याचा धरबंध नाही. यासाठी चंद्राबाबू नायडू प्रसिद्ध नाही आहेत. आणि या त्यांच्या विधानात त्यांना इस्लाम विरुद्ध काही लोकांना भडकवायचे, ख्रिश्चन लोकांविरुद्ध भडकवायचे असं काही दिसत नाही आहे. पार्श्वभूमी कशी आहे की या देशात हिंदू धर्म प्राचीन काळापासून आहे. बाहेरून आलेले धर्म आहेत ख्रिश्चन आणि इस्लाम, आणि हे धर्म जेव्हा भारतात आले तेव्हा त्यावेळच्या हिंदू राजांनी त्यांचं मन मोकळेपणानं स्वागत केलं आहे, त्यांना हव्या त्या सवलती दिल्या आहेत, त्यांना मशिदी बांधून दिल्या आहेत, कुठेही अडथळा आणलेला नाही आहे.
परतफेड म्हणून इस्लाम आणि ख्रिश्चन हिंदू धर्माशी कसे वागले? अतिशय आक्रमकपणे वागले. अखंड भारताचं अखंड पाकिस्तान करणं हे इस्लाम धर्मियांचं, आक्रमक इस्लाम धर्मियांचं ध्येय आहे. आणि ख्रिश्चन धर्मियांचं विकारिस्टिक काँग्रेस झाली तेव्हा पोप महाशयांनी स्वतःहून सांगितले की यापुढे आमचं प्रचाराचं जे क्षेत्र आहे ते आशिया खंड आहे, त्यामुळे आम्ही करणार आहोत. आणि आम्ही सेवाधर्म करत असलो, शिक्षण संस्था आणि रुग्णालय वगैरे चालवत असलो तरी लोकांना पारंपरिक किंवा अशा चुकीच्या देवाच्या कल्पनेतून मुक्त करणं आणि त्यांना ख्रिश्चॅनिटीची दीक्षा देणं हे आमचं पवित्र कर्तव्य आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता सर्वोच्च न्यायालय जे म्हणालेलं आहे की तुम्ही देवाला मध्ये का आणताय राजकारणात, देवाला का आणताय, देवाला तुम्ही बाजूला ठेवायला पाहिजे असं चंद्रबाबू नायडू यांना प्रश्न विचारल्यामुळे त्याचा या निवडणुकीच्या निमित्तानं खूप मोठा अपलाभ काँग्रेस आणि काँग्रेसला धरून असलेले बाकीचे पक्ष घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडंसं सांगितलं पाहिजे ते असं की राजकारणात देव हा काँग्रेसनं प्रथम आणला. 1920मध्ये गांधी जेव्हा राजकारणात उतरले तेव्हा त्यांनी पहिली जी सार्वजनिक चळवळ मोठी केली अखिल भारतीय, ती खिलाफत चळवळ या नावानं प्रसिद्ध आहे. इंग्रजांनी तुर्कस्तानमध्ये मुसलमानांचा जो धर्मगुरू खलिफा, त्याचं जे धर्मपीठ होतं ते उद्ध्वस्त केलं. त्यामुळे भारतातले मुसलमान थोडेसे दुःखी होते. तर भारतातल्या मुसलमानांना प्रसन्न करण्यासाठी गांधींनी असं सांगितलं की खिलाफतीची पुनर्स्थापना हा स्वातंत्र्य संग्रामाचा, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाचा एक भाग आहे असं समजून आपण खिलाफत चळवळ चालवूया. आणि मग हिंदूंनी आपल्या खांद्यावर खिलाफत चळवळ घेतली आणि चालवली. आता खलिफाचं पुनर्स्थापना खलिफाची, याचा अर्थ काय होतो? गांधींचा एकंदर इतिहासाचा, धर्माचा अभ्यास जेवढा असायला पाहिजे तेवढा नव्हता. आणि हे माझं मत नाही, हे इंग्लंडमधल्या गांधींच्या इतिहासाच्या प्राध्यापकाचं मत आहे की तुमचा अभ्यास परिपूर्ण नाही आहे. त्यामुळे काय झालं पहा की खलिफा जो तुर्कस्तानात बसलेला होता आणि त्याचं जगातल्या सगळ्या मुसलमानांच्या मानसिकतेवर प्रभुत्व होतं, तर त्याचा अर्थ असा, मुसलमान ज्या देशात राहतो त्या देशावर जर आक्रमण झालं परकीय शक्तींचं, आणि ते आक्रमण जर मुस्लिम शक्तीचं असेल, इस्लाम शक्तीचं असेल, तर त्या देशातल्या मुसलमानांनी काय करायचं? त्या देशातल्या मुसलमानांनी खलिफा सांगेल त्याप्रमाणे करायचं. मुस्लिम आक्रमणाच्या विरुद्ध भाग घ्यायचा नाही, प्रतिकार करायचा नाही. त्यामुळे प्रत्येक देशाचं संरक्षणविषयक धोरण आणि परराष्ट्रविषयक धोरण हे खलिफा ठरवत असे. त्यामुळे मुसलमानांची द्विराष्ट्रनिष्ठा खिलाफत चळवळीमुळे आपण त्याला प्रोत्साहन दिलं की तुम्ही भारतात राहिलात तरी खलिफा म्हणेल त्याप्रमाणे वागायला तुम्हाला मोकळीक आहे बरं का, तुम्ही भारताची संविधान आणि भारताचं संविधान आणि भारताचं लोकसभा आणि भारताचे कायदे मानायलाच पाहिजे तसं नाही, खलिफा सांगेल त्याप्रमाणे. ही चळवळ सुरू करण्याचं काही कारण नव्हतं. आता तुम्ही म्हणाल की अहो टिळकांनी नाही का गणेशोत्सव सुरू केला? टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला तो इस्लामच्या विरुद्ध म्हणून नाही, ख्रिश्चॅनिटीच्या विरुद्ध म्हणून नाही, हिंदूंना संघटित करण्यासाठी. हिंदू गेली कित्येक शतकं मुसलमानांच्या ताबुतामध्ये नाचत होते त्यांच्या सणाला, पण मुसलमान त्याविषयी कृतज्ञता वगैरे आभार मानणं सोडाच, पण मुसलमान दंगे करत असत आणि हिंदूंची हानी करत असत. तेव्हा टिळक म्हणाले कशाला यांचं देव पुजता, आपण आपला गणपती पूजूया. त्यामुळे हिंदूंना संघटित करणं हा उद्देश होता. आणि इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटीचे उद्देश जे आहेत ते हिंदू धर्म नष्ट करणं यासाठी आहे. आता खिलाफत चळवळ गांधींनी सुरू केली तेव्हा काय घडलं ते पहा की स्वामी श्रद्धानंद असं म्हणाले, अहो ही इस्लामची चळवळ, इस्लामला प्रोत्साहन देणारी, इस्लामची वाढ करणारी भारतात चळवळ हिंदू आपल्या खांद्यावर घेत आहे, तर एक आपण अट मुसलमानांना घालूया की आम्ही तुमचं काम करतो नाही, मग तुम्ही आमचं काम करा, ते म्हणजे गोहत्या करणार नाही अशी शपथ घ्या, प्रगटपणे शपथ घ्या. गांधी म्हणाले मी असं सांगणार नाही. का नाही सांगणार? कारण हे जे मुसलमानांना गोहत्या आपण करू नये, गाईचं मांस खाऊ नये असं जे आपण सांगणार आहोत ते त्यांना मनापासून वाटलं पाहिजे. आपण सक्ती करून बंदी करून नाही करायला पाहिजे त्यांनी. वाघाच्या पोटात गाईचे कळपच्या कळप जेव्हा जातील तेव्हा एक दिवशी वाघाला घृणा येईल, गोमांस नको खाऊया. त्या दिवशी गोमांस खाण्याचा तो थांबेल, ती खरी अहिंसा आणि ते खरं धर्मांतर, ते खरं स्थित्यंतर. तसं मुसलमानांचं होऊ द्या, माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. आपण त्यांना सांगून त्यांनी करायचं हे मला पसंत नाही, असं गांधींनी सांगितलं.
आता हा फरक तुम्ही लक्षात घ्या. युकॅरिस्टिक काँग्रेस तिथे झाली त्यावेळेला मी सांगितलं, पोप महाशय म्हणाले आशिया खंड हे आमचं उद्दिष्ट आहे, लक्ष आहे. आणि आपण स्वतंत्र झालो त्यावेळेला ख्रिश्चन मिशनरी नेहरूंना भेटले आणि म्हणाले तुम्ही स्वतंत्र झालात अभिनंदन, अहो पण आम्ही इतकी वर्ष काम करतोय, आम्हाला हाकलवून देऊ नका, आम्हाला पण एक काहीतरी कुठेतरी काम करायला सांगा. तेव्हा नेहरू म्हणाले तुम्ही ईशान्य भारतात काम करा. आता स्वातंत्र्य आपल्याला मिळालं त्याला ईशान्य भारतामध्ये जवळजवळ 90% आसपास हिंदू लोकसंख्या होती. आज तिथे जेमतेम 50% खालीच आहे हिंदू, आणि ख्रिश्चॅनिटीचे ते वाढले आहे. त्यामुळे काँग्रेसचे राज्यकर्ते आणि काँग्रेसचे धुरीण गांधी आणि नेहरू यांनी इस्लामला प्रोत्साहन दिलं, यांनी ख्रिश्चॅनिटीला प्रोत्साहन दिलं आणि त्या मानानं हिंदू धर्माच्या समस्यांकडे, हिंदू लोकांच्या धार्मिक समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, त्यांना बळी होऊ दिलं आक्रमकांचे. ही पार्श्वभूमी आहे. आपण चंद्राबाबू नायडूंविषयी काहीही निष्कर्ष काढू तर त्याला ही पार्श्वभूमी आहे. मग या प्रकरणातून लाडू खायचे की नाही हा मूळ प्रश्न आहे. तर आता ही चौकशी समिती नेमलेली आणि ही जी सुब्रमण्यम स्वामी वगैरे यांनी सर्वोच्च न्यायालयाला असं सांगितलं आहे की तुम्ही स्वतंत्रपणे समिती नेमा. तर सर्वोच्च न्यायालयानं चंद्राबाबू नायडूंच्या अधिवक्त्याला विचारलेलं आहे की काय करू आम्ही, तुमच्या समितीला नीट काम करायला सांगता का आम्ही समिती नेमू? हे 3 ऑक्टोबरला कळणार आहे आपल्याला. त्यामुळे तो प्रश्न नाही आहे की लाडवामध्ये भेसळ आहे की नाही ते आपल्याला कळणारच आहे. याच्यातला निष्कर्ष काय काढायचा? लाडू खाण्यापूर्वी, प्रसन्न मनानं लाडू खाण्यापूर्वी आपल्याला जर पार्श्वभूमी माहिती असेल तर बरं वाटतं. तर याच्यातला निष्कर्ष असा आहे की हिंदूंमध्ये जागृती होते आहे. आपल्यावर कोणीतरी आक्रमण करतंय, आपल्याला कोणीतरी फसवतंय याची जाणीव हिंदूंना व्हायला लागली आहे. आणि हिंदू आता सावध आहेत, हिंदू गाफील नाही आहेत, हिंदू सावध आहेत. आपल्यावरची आक्रमणं कशी परतवून लावायची याचं विचार मंथन आणि त्या दृष्टीनं संघटन हिंदूंमध्ये हळूहळू व्हायला लागले. हे चांगलं लक्षण आहे, यालाच मी अच्छे दिन म्हणतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.